नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धर्मवीर दोन सिनेमाचं पोस्टर लॉन्च, आमदार जितेंद्र आव्हाडांचा येऊर इथे रेव्ह पार्टी झाल्याचा दावा आणि जिल्हा प्रशासनाची पावसाळी पर्यटन क्षेत्रात बंदीचे आदेश लागू. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा धर्मवीर दोन या सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडला. सुप्रसिद्ध अभिनेता बॉबी देओल, सुप्रसिद्ध दिग्दर्शक सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर आणि प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. येत्या नऊ ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून हा सिनेमा प्रदर्शित होईल. विशेष म्हणजे एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये संपूर्ण जगभरात हा सिनेमा प्रदर्शित केला जाणार आहे. धर्मवीर दोन या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे मंगेश देसाई, उमेश कुमार बन्सल यांनी केली आहे. कथा, पट पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन अशी चौफेर भूमिका प्रवीण विठ्ठल तरडे यांनीच निभावली असून महेश लिमये यांनी कॅमेरामन म्हणून काम पाहिलंय. नोव्हेंबर महिन्यात या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू करण्यात आलं होतं. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातून आनंद दिघे यांचा जीवनप्रवास मांडण्यात आला होता. अभिनेता प्रसाद ओक यानं स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली होती. सिनेमाच्या या भागात देखील प्रसाद ओक दिघे साहेबांच्या भूमिकेत दिसणार असून अभिनेता क्षितिज दाते हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत दिसेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेला बोलताना सांगितलं की स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांचा जीवन प्रवास मांडण्याचा प्रयत्न धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमातून करण्यात आला होता. आता धर्मवीर दोन या सिनेमाद्वारे साहेबांचं हिंदुत्व आणि सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी केलेला संघर्ष लोकांसमोर येणार आहे. तसंच त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालताना मी केलेला संघर्ष आणि माझी वाटचाल देखील या सिनेमातून पाहायला मिळेल, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. राज्यात गेल्या काही दिवसांपासून ड्रग्ज संदर्भातील अनेक धक्कादायक प्रकरणं उघडकीस येत आहेत. खुलेआमपणे ड्रग्जची विक्री करून त्याचं सेवन केलं जात असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. पुण्यात काही दिवसांपूर्वी पबमध्ये ड्रग्जचं सेवन करत असलेल्या तरुण तरुणींचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर आता ठाण्यात रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यातील येऊर इथे रेव पार्टी झाल्याचा दावा केलाय. ठाण्यातील येऊर इथे रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. सगळ्यात मोठे ड्रग्ज पेडलर या येऊरमध्ये फिरत होते असाही आरोप त्यांनी केलाय. वर्ल्ड कप विजयाच्या जल्लोषाच्या नावाखाली रेव पार्टी झाल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातच अशा धक्कादायक घटना घडत असल्यानं राज्यात ड्रग्जचा मुद्दा ऐरणीवर आलाय. जितेंद्र आव्हाड यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट करत हा गंभीर आरोप केलाय.
कोणतीही भीती नाही, भीती नाही. येऊरमधील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्टीमध्ये सर्व प्रकारची ड्रग्ज उपलब्ध होती. सर्व टॉप पेडलर्स देखील मुक्तपणे फिरत होते. वर्ल्ड कपच्या आनंदोत्सवाखाली हे सुरू होतं. तसंच ट्रॅफिक हे मॅचमुळे नाही तर रेव्ह पार्टीमुळे झालं होतं. या रेव्ह पार्टीमध्ये ऐंशी टक्के लोक हे मुंबईमधले होते, असं आव्हाड यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. जितेंद्र आव्हाड यांनी या पोस्टमध्ये ठाणे पोलिसांना टॅग केलं होतं. ठाणे पोलिसांनी या पोस्टवर ठाणे शहर पोलिसांशी संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. आपली माहिती वर्तकनगर पोलीस ठाणे यांनी आवश्यक कार्यवाहीसाठी कळवली आहे, असं उत्तर दिलंय.
आता खाली तुम्हाला दहा वाजल्यानंतर फटाके वाजवता येत नाही, म्हणून लग्न वरती लावायची स्टाईल झाली. आणि ते लग्न लावायला येणारे हजार हजार गाड्या घेऊन येतात. कसं झेपणार आहे जंगलात? नॉईज पोल्युशन, व्हॉइस पोल्युशन, आणि आपण आपण कुलाल कुशाल वेगवेगळ्या गमज्या मारत असतो. सगळ्या सगळ्या मोठ्या धेंडांची हॉटेल आहेत, खालचे सगळे राजकीय पुढारी यांची वरती हॉटेल आहेत.
खाली बुलडोजर चालले आहेत, मात्र वरती बुलडोजर चालेल का?
नाही, मला खालच्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही. खालचं मी उद्या मी खे खाली उद्या विधानसभेत बोलणार आहे, कोणाचे हॉटेल कुठले आहेत, त्यांना कसे वाचवले जातात ते सगळं उद्या बोलणार आहे. असं बरोबर. माझं म्हणणं एकच, हे मूळ रहिवासी आहे, त्यांची तक्रार असेल तर ती मान्य करून त्याच्यावरती तुम्हाला उपाय योजावे लागतील. जर उच्च न्यायालयाने सांगितलं हे करायचं नाही तर तुला मला ते मान्य करावंच लागेल.
का वाटतं?
पावसाला सुरुवात झाली की लहानग्यांसह थोरामोठ्यांना पावसाळी पर्यटनाचे वेध लागतात. त्यात मुंबई शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ठाणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना पर्यटक पसंती देतात. अनेकदा तलावात पोहण्याचा आनंद घेताना खोलीचा अंदाज न येणं, धबधब्यावरून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाखाली बसल्यानं जीवितहानीच्या घटना घडतात. या घटना टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं पावसाळ्याच्या काळात जिल्ह्यातील धबधबे, तलाव, धरण क्षेत्रात बंदी आदेश लागू केलेत. ठाणे जिल्ह्यामध्ये मान्सून कालावधीत मोठ्या संख्येनं पर्यटक धबधबे, तलाव तसंच धरणांच्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी जीवितहानी होण्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे या ठिकाणी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची सुरक्षा अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जिल्हा प्रशासनाकडून लागू करण्यात आले. त्यातच पावसाळ्यात नदीचा प्रवाह आणि खोल पाण्यात उतरणं, त्यात पोहणं, धबधब्यावर जाणं अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं, पावसामुळे धोकादायक झालेली ठिकाणं, धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणं इत्यादी ठिकाणी सेल्फी काढण्यास आणि कोणत्याही स्वरूपाचं चित्रीकरण करण्यास बंदी आहे. तसंच पावसामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धबधब्याच्या परिसरात मद्यपान करण्यास आणि मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणं, मद्य बाळगणं, अनधिकृत मद्यविक्री करणं, उघड्यावर मद्यसेवन करणं, वाहतुकीचे रस्ते तसंच धोकादायक ठिकाणी वाहनं थांबवण्यास बंदी घातली आहे.
पृथ्वीवर ग्लोबल वॉर्मिंगनं तापमानात वाढ होताना दिसतेय. पाऊस कमी पडतोय, ऑक्सिजनची कमी होत असल्यानं विविध आजार वाढत आहेत. यासाठी एकच पर्याय आहे, वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन केलं तर येणाऱ्या पिढीला वाढत्या तापमानाचा सामना करावा लागणार नाही. त्यासाठी ठाण्यातील घंटाळी येथील ब्राह्मण शिक्षण मंडळ B S M S English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कृषी दिनानिमित्त रॅली काढून झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिलाय. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी तसंच शिक्षक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शाळेतून निघालेली ही रॅली घंटाळी परिसरातून फिरून पुन्हा शाळेत समाप्त झाली. या ठिकाणी मुलांनी वृक्षारोपण करून सर्वांनी झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिलाय.
सर, आज अ, झाडे वाचवा झाडे जगवा या रॅली काढण्यात आली होती, काय सांगाल रॅलीबद्दल?
ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे कृषी दिनानिमित्त आम्ही झाडे वाचवा झाडे वाचवा ही फेरी अ, काढलेली आहे. कारण अ, तुम्ही बघतच असाल की भरपूर पाऊस पडतोय, तरी सुद्धा उष्णता भरपूर आहे. तर त्यामुळे मुलांमध्ये झाडे लावण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आम्ही फेरी आयोजित केलेली आहे.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची सीमा सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलांनी आकुंचन पावत असतानाच आता जंगलातही भूमाफियांनी मोठ्या प्रमाणावर घुसखोरी केली आहे. मात्र आता वनविभाग ॲक्शन मोडमध्ये आलाय. चेना परिमंडळातील पानखंडा राखीव वनामध्ये अनधिकृतरित्या निवासी आणि व्यावसायिक कामासाठी तब्बल बारा एकरच्या जागेत केलेलं अतिक्रमण वन विभागानं बुलडोझर कारवाई करून जमीनदोस्त केलंय. मुंबई ठाणे शहराचं नैसर्गिक फुफ्फुस म्हणून येऊर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर ओळखला जातो. मात्र वाढत्या अतिक्रमणानं जंगलातील जैवविविधता धोक्यात आली आहे. जंगलावर अनधिकृत कब्जा करून अनेक धनदांडग्यांनी निवासी हॉटेल, रिसॉर्ट उभारलेत. परंतु वन विभागानं अशा अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बडगा उचललाय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील पानखंडा येथील सर्व्हे क्रमांक दोनशे एक्क्याण्णव मधील राखीव वनक्षेत्रात केलेलं अतिक्रमण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे संचालक आणि मुख्य वनसंरक्षक श्रीजी मल्लिकार्जुन, उपसंचालक उदय ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून भूखंड मोकळा केला असल्याची माहिती येऊर वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश सोनटक्के यांनी दिली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त केलं जाणार असून पानखंडा येथील बारा एकरच्या राखीव भूखंडावर बंगले, गोडाऊन, हॉटेल, रिसॉर्ट इत्यादी बांधण्यात आली होती. मात्र त्यावर हातोडा मारण्यात आला आहे. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी सहाय्यक वनसंरक्षक करिश्मा कवडे, वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश सोनटक्के यांच्याबरोबर कासारवडवली पोलीस, राज्य राखीव दल, येऊर वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांचं मोठं सहकार्य लाभलंय.
झाली.
येऊर प्रकरणी कशा प्रकारची कारवाई झाली?
मागील चार दिवसापासून आपली जे अतिक्रमण विरोधी कारवाई आहे ते तीन महत्त्वपूर्ण घटकवर फोकस करून आपण ती कारवाई करत आहे. एक असे स्ट्रक्चर जे पूर्णतः अनधिकृत आहेत, दुसरे असे स्ट्रक्चर किंवा असे आस्थापना जिथे पोलिसांची माहितीप्रमाणे अंमली पदार्थ किंवा इतर अवैध जे धंदे आहेत ते सुरू असतात, आणि मग तिसरा असं असे स्ट्रक्चर्स किंवा असे आस्थापना जे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करते किंवा एअरफोर्स सारखे जे महत्त्वपूर्ण इन्स्टॉलेशन्स आहेत त्यांच्यासाठी थ्रेट म्हणून असू शकतात. हा सलग चौथा दिवस आहे आपला. तीन दिवस आपण ठाणे सिटीमध्ये ही कारवाई घेतली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. विशेषतः शाळा, महाविद्यालय त्याचे प- पेरिफेरीमध्ये शंभर मीटरचे आत जेवढे अंमली पदार्थ विक्रय केंद्र किंवा पानटपरी आहेत ते आपण तिथून आपण हलवलं आहे. येऊर भागामध्ये आज जी कारवाई आहे यामध्ये मोठे स्ट्रक्चर्स आणि मोठ्या स्थापनावर आपण फोकस करत आहोत. दिवसभरात आठ ते दहा लोकेशन्सवर काम करण्याचं नियोजन आहे. स्ट्रक्चर परिसर खूप मोठा आहे म्हणून हा खूप वेळ खाऊ प्रक्रिया आहे. आपली तीन चार टीम्स पॅरलली काम करत आहेत.
सर, अ, कारवाई केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी शेड उभारलं जातं, त्यासाठी काय कडक कारवाई असणार पुढे?
प्रत्येक लोकेशन जिथून आपण शेड काढला आहे किंवा डिमॉलिश केला आहे, मग तो ठाणे सिटीच्या आत असो किंवा येऊर भागामध्ये, आम्ही याची खात्री करणार की इथे परत शेड येणार नाही. एवढाच नव्हे तर जे काही आस्थापनाचे मालक आहेत त्यांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई, आर्थिक दंड आणि हे सगळं अनधिकृत स्ट्रक्चर काढण्याचा जे खर्च आहे तो सुद्धा मनपा वसूल करेल त्यांच्याकडून.
ठाणेकरांना जंगलातील पौष्टिक रानभाज्यांची आणि वनौषधी वनस्पतींची माहिती असावी, तसंच शहरातील लोकांनाही रानभाज्यांची चव चाखता यावी यासाठी ठाण्यातील सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात रानभाज्यांची आणि औषधी वनस्पती महोत्सवाचं आयोजन भाजपाचे संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटनेच्या संयुक्तिक विद्यमानं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. रानभाज्यांची खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी शनिवारी संध्याकाळी गर्दी केली. ठाण्याच्या सरस्वती शाळेच्या प्रांगणात शनिवारी संध्याकाळी पाच वाजता मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील कातकरी आणि ठाकूर आदिवासी नागरिकांनी आणलेल्या रानभाज्या आणि औषधी वनस्पती या महोत्सवात होत्या. आदिवासींनी जंगलातून आणलेल्या रानभाज्यांमध्ये टाकळा, शेवाळ, भारंगी, नारळी, कटोरली, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरशिंग शेंग, माठ, तेराळू, गोमटीवेल, रानकारवा, कोळू, बोपा, केना अशा अनेक भाज्यांचा समावेश यात होता. या रानभाज्या खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. या महोत्सवात उपस्थित श्रमिक मुक्ती संघटनेच्या इंदवी तुळपुळे यांनी जंगलातील वनौषधी वनस्पती आणि विविध रानभाज्या यांची चव शहरातील लोकांना अनुभवता यावी याच उद्देशातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं.
हा.
माझं नाव इंदवी तुळपुळे, मी मुरबाडून आले आणि श्रमिक मुक्ती संघटनेची कार्यकर्ती आहे. आज ठाण्यामध्ये विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना आम्ही संयुक्तपणे आज इथे रानभाज्या आणि वनौषधी महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि आज मुरबाड आणि शहापूर तालुक्यातल्या ठाकूर आदिवासी आणि कातकरी आदिवासी महिला आणि पुरुष इथे आलेले आहेत. या ठिकाणी मुख्य मुख्य उद्देश हा आहे की निसर्गाप्रती आपला जे काही जिव्हाळा आहे माणूस म्हणून तो वाढावा आणि निसर्गातला आपल्याला झाडं वाचवा झाडं वाचवाच माहित असतं जंगलातलं, पण ही झाडं त्याच्याबरोबर अन्न त्याच्याबरोबर औषधी हा मोठा खजिना जंगलांमध्ये आणि पर्यावरणामध्ये आहे. तो सगळ्याकडे आपली नजर ही जास्त चौकस व्हावी, त्याची जाणीव राहावी आणि जे लोक जंगलात राहतात, जंगलाच्या सान्निध्यात राहतात, त्यांच्याकडे असलेलं शहाणपण, त्यांच्याकडे असलेलं ज्ञान हे काही मागासपणाचं लक्षण नसून हे सुद्धा शहरामधल्या पुढारलेल्या लोकांनी एवढेच पुढारलेले आहेत, फक्त त्यांचं ज्ञान आणि त्यांचं शहाणपण वेगळ्या विषयात आहे हे जाणवून द्यावं एवढा आमचा उद्देश आहे. आणि आम्ही जरा उशिरा पोचलो, आम्ही येण्यापूर्वी आणि आल्या आल्या प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आम्हाला असं वाटतंय भाज्या काही आम्ही आणलेल्या पुरणार नाहीत ठाणेकरांना, पण एक आनंदाची गोष्ट आहे की लोकांना अजूनही एवढी जिज्ञासा वाटते, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
किती किती प्रकारच्या भाज्या आहेत?
साधारण याच्यामध्ये तीस बत्तीस प्रकारच्या भाज्या आहेत. पालेभाज्या जास्त आहेत कारण आता पावसाची सुरुवात आहे. साधारण एक महिन्यानंतर मग फळभाज्या रानातल्याच पण फळभाज्या होतात, फुलभाज्या होतात. तर आता पालेभाज्या आहेत, काही फळभाज्या पण आहेत. आणि दुसरा एक स्टॉल आहे तो वनौषधींचा आहे. आपले एक वैदू आहेत कमळू भाऊ, ते दुर्गापूर गावातले आहेत मुरबाड तालुक्यातले, आणि ते मोठ्या प्रमाणावरती त्यांना ज्ञान आहे वनौषधींचं. त्यांनी काही वनौषधी त्या आणलेल्याही आहेत. जर कोणाला त्याचा मार्गदर्शन हवं असेल तर ते औषधी वनस्पतींचं मार्गदर्शन करेल. त्यांनी साधारण एक चौदा पंधरा वन वनौषधी आणलेल्या आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धर्मवीर दोन सिनेमाचं पोस्टर लॉन्च. आमदार जितेंद्र आव्हाडांचा येऊर इथे रेव्ह पार्टी झाल्याचा दावा आणि जिल्हा प्रशासनाची पावसाळी पर्यटन क्षेत्रात बंदीचे आदेश लागू. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.